नमस्कार मित्रांनो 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 खरीप पीक विमा संदर्भात आज एक मोठी आनंदाची बातमी शेतकऱ्यांना मिळाली आहे. मित्रांनो, आता येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, खरीप पीक विमा दोन हजार चोवीस या संदर्भात जिल्ह्यांना निधी मंजूर करण्यात आला आहे. येत्या दोन दिवसामध्ये राज्यभरात शेतकऱ्यांना रक्कमसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. जेवढ्या शेतकऱ्यांची माहिती प्रस्तावामध्ये होती तेवढ्या शेतकऱ्यांना निधी मिळून जाणार आहे. सोबतच शेतकऱ्यांचे नाव पात्रता यादीत असेल तरच त्यांनाही रक्कम जाहीर केली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. अमरावती जिल्ह्यात सातशे पासष्ट शेतकऱ्यांना एकावन्न लाख रुपये निधी देण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यात दहा हजार शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपये निधी वाटप करण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. वाशिम जिल्ह्यात सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपये निधी वाटप झाला आहे. गडचिरोलीमध्ये पन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी बेचाळीस लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. नागपूरमध्ये पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना अठरा कोटी छत्तीस लाख रुपये निधी मंजूर आहे. बीड जिल्ह्यात ऐंशी हजार शेतकऱ्यांना चोपन्न कोटी बासष्ट लाख रुपये निधी मंजूर आहे. लातूर जिल्ह्यातील तीनशे सव्वीस शेतकऱ्यांना एकवीस लाख रुपये निधी वाटप करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यात तीन लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये निधी मंजूर आहे. नांदेड जिल्ह्यात सात लाख शेतकऱ्यांना सहाशे बारा कोटी रुपये निधी वाटप करण्यात येणार आहे. जालना जिल्ह्यात दोन लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना चारशे बारा कोटी रुपये निधी वाटप करण्यात येणार आहे. धाराशिव जिल्ह्यात एक लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना दोनशे एकवीस कोटी रुपये निधी मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दोन लाख शेतकऱ्यांना दोनशे चौतीस कोटी रुपये निधी मिळणार आहे. राज्यातील पात्र शेतकऱ्यांपर्यंत हा निधी पोहोचवणे या सरकारचा प्रयत्न आहे आणि त्या संदर्भात राज्यात चाचणी प्रक्रिया सुद्धा राबवण्यात येत आहे. या अंतर्गत राज्यात खूप सारे शेतकरी अपात्र ठरणार आहेत. सोबतच राज्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार असे सुद्धा निर्देश देण्यात आले आहेत. राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात येत्या दोन दिवसामध्ये हा पीक विमा रक्कम डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.